राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळणार आहे. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग देखील यामुळे मोकळा होणार आहे. तसेच प्रशासनाला देखील प्रशिक्षित मनुष्यबळ मिळणार आहे. या मेगा पोलीस भरतीमुळे राज्यातील तरुणांना पोलीस दलात संधी, गावखेड्यातील बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी, कुटुंबाचा करता तरुण नोकरीत लागल्याने कुटुंबाची उन्नती. चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी मेगा पोलीस भरती युवकांसाठी आशेचा किरण आणि कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम होणार. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.